महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने विनंती करतो की आज जे तुमचे मंत्रिमंडळात बसलेले मंत्री जे आहेत या आमदार असतील, हे सर्व ह्या सर्वसामान्य जनतेचे सेवक आहेत आणि सेवक म्हणून त्यांची सेवा करण्यासाठी जनतेने त्यांना मतदान केलेलं आहे. पण आज सत्तेत बसल्याच्या नंतर, मंत्रिमंडळात बसल्याच्या नंतर ते आज या देशाचे, ह्या राज्याचे आणि ह्या सर्वसामान्य जनतेचे मालक आहेत, त्यांचे बाप आहेत, अशा पद्धतीने त्यांनी वागण्याचं काम करत आहेत. पण मी आपणास सांगू इच्छितो, ज्यावेळी या सर्वसामान्य जनतेने त्यांना निवडून दिले त्यावेळी ते संविधानिक खुर्चीवर त्या ठिकाणी बसले आणि जनता ह्या देशाची मालक आहे, जनता ह्या राज्याची मालक आहे. जनतेने जर ठरवलं असतं की ह्यांना घरात बसवायचं तर हे आज मंत्रिमंडळात बसले नसते, विधिमंडळात गेले नसते. पण आज त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर, त्या ठिकाणी बसवल्याच्या नंतर सर्वसामान्य जनता आपल्या व्यथा निवेदनाच्या माध्यमातून घेऊन जाते सुनील तटकरे यांच्याकडे, तर तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांना अशा पद्धतीने मारझोड केली की सर्वसामान्य जनतेमध्ये उद्रेकाचं वातावरण आहे. जनतेला प्रश्न पडलाय की ज्यावेळी ह्यांना मताची गरज असते त्यावेळी दोन्ही हाताची झोळी करून आमच्याकडे मत मागायला येतात आणि मतदान घेऊन झाल्याच्या नंतर हे आमचे बाप का समजतात आणि एवढी हिंमत ह्यांच्यात येते कुठून? म्हणून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, प्रथमतः ह्या मंत्र्यांना आणि आमदारांना जे संरक्षण तुम्ही दिलेलं आहे, जी सुरक्षा दिलेली आहे, ती प्रथमतः ह्यांच्याकडून काढून घ्या. हे जर प्रामाणिकपणे काम करतात तर यांना सुरक्षेची आणि संरक्षणाची गरज नाही. आज जनता, सर्वसामान्य जनता, त्याच्यातील सामाजिक कार्यकर्ते असेल, प्रामाणिकपणे काम करणारे आज एकटे फिरतायत, कारण त्यांना भीतीच नाही कोणाची. मग ह्यांना भीती कोणाची आहे? ह्याचा अर्थ हे त्या पदावर बसून डाका टाकण्याचं काम करतायत, चोऱ्या करण्याचे काम करतायत, भ्रष्टाचार करण्याचे काम करतायत आणि त्यामुळे यांना जनतेच्या रोषाला समोर जावं लागेल ह्या ही भीती असल्यामुळे अशा पद्धतीने हे कुठेतरी संरक्षण घेऊन या सुरक्षा घेऊन लपण्याचा आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी प्रथमतः मंत्र्यांकडून प्रामाणिकपणे जर काम घडवायचं असेल, आमदारांकडून प्रामाणिकपणे जर काम घडवायचं असेल तर प्रथमतः त्यांना जे सुरक्षा दिलेली आहे ती जनतेच्या पैशातून त्यांना ती सुरक्षा पुरवण्यात येते. ऑलरेडी जनतेला काहीच मिळालेलं नाही आणि आजही जे काय असेल ते त्यांच्याकडून लुटून त्यांच्या सुरक्षेला आपण खर्च करतोय, तो त्यांना खर्च न करता त्याच खर्चातून जनतेचा जर विकास केला.